आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण यांच्या वतीने माणगाव तालुक्यातील स्कूल बस सुरक्षा समिती बैठक संपन्न. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात दिनांक 24 ऑगस्ट रोजी सुधाकर नारायण शिरपूरकर स्कूलमध्ये पेण उपप्रादेशिक परिवहन यांच्या वतीने बैठक आयोजन करण्यात आले होते. यावेळी माणगाव तालुक्यातील सर्व शालेय स्कूल बसेसचे चालक, मालक, शालेय कमिटी मेंबर, मुख्याध्यापक, शालेय बस व्यवस्थापक या बैठकीत उपस्थित होते. सदर समितीत शिक्षक पालक संघातील नियमांबाबत पालकांची जागृती करणे व अडचणीवेळी शाळा व पालक यांच्याशी संवाद साधून नियमांचे पालन होईल याकडे लक्ष देण्यात यावे असे सूचित करण्यात आले व दर 6 महिन्यात सदर समितीची बैठक घेऊन आढावा घेण्यात यावा असं सांगण्यात आलंय. ठाम मत मराठी न्यूजसाठी संदेश बादल, माणगाव. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.